आज पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे मेळावे, एकीकडे अजित पवार तर दुसरीकडे शरद पवार राहणार उपस्थित. हुकुमशहा पुन्हा घाबरला, काँग्रेसचा केंद्र सरकारवर निशाणा. शेतकरी आंदोलन मोडून काढण्यासाठी दिल्लीतल्या रस्त्यावर खिळे टाकल्याचा व्हिडिओ ट्विट. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूवर राजकारण करणं योग्य नाही, मुख्यमंत्र्यांनी खडसावलं तर गुन्ह्याचा छडा लावण्यास गृह खातं समर्थ, फडणवीसांची पाठराखण. मोटरमनची भूमिका कायम असल्यानं आजही लोकल प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता. सहकारी मोटरमनच्या अंत्यविधीला गेल्यानं लोकलचा खोळंबा. उपराष्ट्रपती जगदीप धनखड, राज्यपाल बैस, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आज गोंदियात. प्रफुल्ल पटेल यांच्या वडिलांच्या जयंती सोहळ्याला लावणार उपस्थिती.